तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा शेतकऱ्याला जात नसते शेतकऱ्याला पक्ष नसतो त्यामुळं आता मला दादाने सांगितलं की उद्या सोमवारी सकाळी दहा वाजता आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली आपण आणि मोठ्या संख्येने जायचं मोठ्या संख्येने एवढ्या मोठ्या संख्येनं जायचं की जर का शेतकऱ्याचा कारखाना अशा दिवसात बंद पाडायची बुद्धी सुचत असेल पाणी बंद करायची बुद्धी सुचत असेल शंकर आणि सहकार मर्शी कारखान्याचं पाणी बंद करा ही जर बुद्धी ह्या दिवसात सुचत असेल तर माणूस काय विचारायचं एवढ्या मोठ्या संख्येने गेलं पाहिजे सगळे ते प्रयत्न होणार आहेत सगळे ते प्रयत्न होणार एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलं पाहिजे कार्यालयावरती फलटणच्या कार्यालयावरती आणि धर्मपुरीला सकाळी दहा वाजता दादा तिथं पंधरा मिनिट वाट बघतील आणि जे उपस्थित असतील दहा वाजता धर्मपुरीला तिथून दादा फलटणला जातील त्याच्यात दादा म्हणजे दादाचं नाव घेतोय मी आहेच त्यामुळे आपण राजांनी भाषण केलं पण तरी माझी विनंती की लोकशाही पद्धतीने बद्दल पण संख्या पाहिजे आणि आपण संख्येनं जायचं हा प्रश्न एकटाचा कोणाचा नाही आणि हा फल हा प्रश्न फलटणच्या फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाहीये कृपया कोणी गैरसमज करून घेऊन ये आपण फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा जात नाही कुठल्याही तालुक्याच्या विरोधात जात नाही कुठलेही हे आज बोललेलो हे मरेपर्यंत माझं वाक्य आहे की कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही त्यामुळे कधी हे कसल्याही निवडणूक येऊ द्या हे कायम लक्षात ठेवा की रणजितचे माहिती आणि माहिती पाटील कुटुंब तालुक्याच्या विरोधात नाही कुठल्या शेतकऱ्याच्या आयुष्य होऊच शकत नाही कुठल्या तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही आणि त्यामुळे हा जो प्रचार अपप्रचार केल्या चौदाच्या निवडणुकीला सुद्धा दादांच्या निवडणुकीला झाला आणि आत्ताही झाला आणि त्यामुळं हे कायम करून ठेवा म्हणावं कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही समाजाच्या विरोधात नाही जातीच्या विरोधात नाही कुणाच्याही नाही पण हे जे आज प्रवृत्ती पन्नास वर्षात जे घडलं नाही ते आता घडायला आहे त्याच्या विरोधात आपल्याला जायचं ती भूमिका आपल्याला देत फलटणला सोमवारी तेरा तारखेला दहा वाजता दादा धर्मपुरी निघतील आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहू आणि फलटणला आपण जाऊन जे काय तिथं जो कोण अधिकारी उपस्थित असेल त्याला आपण जे काय आपलं म्हणणं मांडायचं ते आपण मोड त्या ठिकाणी आपण म्हणणं मांडलो दहा वाजता दादा धरमपुरीवर निघणार आहे धरपुरी बसून तेरा तारखेला सोमवारी सकाळी दहा वाजता दादा धरमपुरीतनं निघणार पंधरा मिनिट वाट बघतील जे उपस्थित असेल त्यांना दादा घेऊन जातील आणि आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहतो धरमपुरी त्याच्यावरती काय मेन रोडला मेन रोड म्हणजे तिथंच मेन रोड सारख्या धरमपुरीला मेन रोडवर અરબાબ ધરમપુરી બોલકાનપુર માં લે આવ ખાલી એવો આતો કાઈ સુન નહી ધરમપુરી ના દાડા છે કોપનારુ દીકું પાના ગારુડી જો મના દાડા દા જાય દી જો ભરાયા ધરમપુરી મંદિર હોય આયા આવયા કરતા